नमस्कार मंडळी, कशा आहात? बरे आहात ना? Kasturi's Kitchen आपलं खूप खूप स्वागत आहे आणि खूप सारे आभार. सगळ्यांचे श्रावण असतीलच आणि श्रावणात आपण श्रावण विशेष आज आपण राजमा, ओल्या राजम्याची भाजी बनवणार आहोत. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मी राजमा घेतलेत, राजमाच्या शेंगा आहेत ओल्या, त्या अशा प्रकारे आपण सोलून त्यामधले जे दाणे आहेत ते काढून घेणार आहोत. अशा प्रकारे हे दाणे आहेत त्यामध्ये, ते आपण काढून घेणार आहोत. अशा प्रकारे हे सगळ्या शेंगा आपण अशा सोलून घेतलेल्या आहेत. हे दाणे आहेत त्यामधले, ते छान असे आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. मस्त असं आपण कुकर ठेवला आहे गॅसवरती, त्यामध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. छान असं गरम झालंय, त्यामध्ये आपण तेजपत्ता घालून घेणार आहोत. त्यानंतर एक चमचा आपण आले लसूणची पेस्ट घालून घेणार आहोत. आले लसूणची पेस्ट आले लसूणची पेस्ट घालून घेतलेली आहे. एक ते दोन चमच आपण आले लसूणची पेस्ट घातली आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आहे तो सुद्धा मी त्यामध्ये घालून घेते. छान असं परतून घ्यायचा आहे कांदा. कांदा छान असा भाजलेला आहे. त्यामध्ये आता अर्धा चमचा मी हळद घालून घेते. त्यानंतर लाल तिखट, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. छान असं परतून घ्यायचंय. त्यानंतर आपण त्यामध्ये टोमॅटोची प्युरी घालून टोमॅटोची प्युरी घालून घेतोय, ती सुद्धा छान अशी आपण भाजून घेणार आहोत. आपण धने पावडर घालून घेतोय. त्यानंतर जिरे पावडर, टोमॅटो सुद्धा छान असा भाजला गेलेला आहे, छान असा लाल कलर आलेला आहे. त्यानंतर मी हा जो गरम मसाला आहे, वाटप आहे, जे मी घरी बनवलेला आहे ते सुद्धा मी त्यामध्ये घालून छान असं भाजून घेते. ती घालून घेतलेली आहे. आता छान अशी ती मसाल्यामध्ये परतून घेणार आहोत आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून आपण आपली भाजी छान अशी शिजू देणार आहोत. आपण कुकरला दोन ते तीन शिट्ट्या घेणार आहोत. त्यानंतर म्हणजे म्हणजे हे शिजायला थोडे कडक असतात, त्यामुळे आपण कुकरलाच हे डायरेक्ट लावलेले आहेत. आता हे कुकरमध्ये छान अशी शिजवून घेणार आहोत. भाजी छान अशी थोडी मला ग्रेव्ही टाईप हवी होती, तर मी त्यामध्ये थोडं पाणी घालून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून आपली भाजी छान अशी शिजवून घेणार आहे. चवीनुसार मीठ घालून घेतोय.
त्यानंतर आपण कसुरी मेथी घेतली होती ती सुद्धा त्यामध्ये मी घालून घेते. छान अशी आपली राजमाची भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.